Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघा ऋतुचक्र इथे बघणार आहोत. आता ऋतुचक्रामध्ये आपले मेन तीन ऋतू येणार, त्यानंतर मराठी महिने येणार, मराठी ऋतू येणार, हां त्यानंतर कोणता ऋतू कोणत्या महिन्यामध्ये येतो हे देखील आपण या ऋतुचक्रामध्ये बघणार आहोत. आता ऋतुचक्राचे इथे बघा फ्रंटला पहिल्या सर्कलमध्ये आपले तीन ऋतू इथे मेन सांगितलेले आहेत. ठीक आहे, उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा. आता उन्हाळा या ऋतूमध्ये उन्हाळा या ऋतूमध्ये बघा इथे तीन भाग केलेले आहेत एकदा ह्या ऋतुचक्राचे आहेत. आता उन्हाळ्यामध्ये वसंत आणि ग्रीष्म हे दोन ऋतू येतात. कोणते? वसंत आणि ग्रीष्म. आणि चैत्र, वैशाख आणि ज्येष्ठ. बघा चैत्र, वैशाख आणि ज्येष्ठ या आणि सॉरी आषाढ, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ आणि आषाढ या तीन सॉरी या चार महिन्यामध्ये मराठी चार महिने बघा चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ यामध्ये उन्हाळा हा ऋतू येतो आणि वसंत आणि ग्रीष्म हे दोन ऋतू येतात. ठीक आहे, आता बघा चैत्र महिना आहे हा तीस किंवा एकतीस एकतीस किंवा तीस तारखेमध्ये असतो. वैशाख एकतीस तारीख एकतीस दिवसांचा, ज्येष्ठ एकतीस दिवसांचा आणि आषाढ हा देखील एकतीस दिवसाचा. ठीक आहे, चैत्र जो महिना आहे तीस किंवा एकतीस दिवसांचा, वैशाख एकतीस, त्यानंतर ज्येष्ठ एकतीस आणि आषाढ देखील एकतीस दिवसांचा. ठीक आहे, आता इथे उन्हाळा हा पॉईंट आपल्याला समजलेला आहे. ऋतुचक्रामधील उन्हाळा ऋतू हा आपल्याला समजला आहे. त्यानंतर दुसरा बघूया पावसाळा. पावसाळा हा जो ऋतू आहे त्यामध्ये दोन मराठी जे मेन ऋतू असतात ते असतात वर्षा आणि शरद. बघा वर्षा आणि शरद. त्यानंतर मराठी महिने कोणते आहेत? श्रावण, भाद्रपद, आश्विन आणि कार्तिक हे चार मराठी महिने आहेत. श्रावण महिना एकतीस दिवसांचा, भाद्रपद महिना एकतीस दिवसांचा, आश्विन महिना तीस दिवसाचा आणि कार्तिक महिना तीस दिवसाचा. ठीक आहे, आणि त्यानंतर तिसरा जो ऋतू आहे तो आहे हिवाळा. हिवाळा या ऋतूमध्ये हेमंत आणि शिशिर हे दोन ऋतू येतात. हिवाळ्यामध्ये हेमंत आणि शिशिर हे दोन दोन ऋतू येतात. आणि त्यानंतर जे मराठी महिने आहेत चार महिने कोणते? मार्गशीर्ष, पौष, माघ आणि फाल्गुन. बघा मार्गशीर्ष, पौष, माघ आणि फाल्गुन हे चार मराठी महिने येतात. मार्गशीर्ष महिना जो आहे तीस किंवा हा तीस तीस दिवसांचा असतो, पौष तीस दिवसांचा, माघ तीस दिवसांचा आणि फाल्गुन हा तीस दिवसांचा. अशा पद्धतीने हे ऋतुचक्र इथे तयार केलेलं आहे. आणि या ऋतुचक्रानुसारच या ऋतुचक्रानुसारच हे सर्व दिवस इथे होत असतात. बघा, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे जे मेन ऋतू आहे, त्यानंतर वसंत, ग्रीष्म, शिशिर हे जे ऋतू आहेत ते आपण या ऋतुचक्रानुसारच आपल्याला समजावून येतात. तर अशा पद्धतीने हे जे ऋतुचक्र आहे ते आपण आज इथे बघितलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ समजला की नाही हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला त्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.